नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एक वेगळाच व्हिडिओ बघणार आहोत. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, एक जून या दिवशी जास्तीत जास्त लोकांचे वाढदिवस असतात, त्यामुळेच हा दिवस वाढदिवस दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आणि मला सुद्धा या दिवशी केकच्या अर्जंट ऑर्डर आल्या आणि मी दोन तासामध्ये चार केक कसे बनवून दिले, त्याचं कसं नियोजन प्लॅनिंग केलं ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला बघा एक जून या दिवशीच चार अर्जंट ऑर्डर आल्या होत्या. तर अर्धा किलोच्या चार ऑर्डरमध्ये त्यापैकी मला दोन अर्धा किलोचे केक बनवायचे होते आणि एक हा एक किलोचा केक बनवायचा होता. त्यापैकी एक हा अर्धा किलोचा ब्लॅक फॉरेस्टचा केक बनवायचा होता, दुसरा अर्धा किलोचा हा रसमलाई फ्लेवरचा केक बनवायचा होता आणि तिसरा जो एक किलोचा केक होता तो सुद्धा चॉकलेट फ्लेवरमध्ये केक बनवायचा होता. तर त्यासाठी मी दोन अर्धा अर्धा किलोचे टीन घेतले आणि एक हा एक किलोचा टीन घेतला आणि त्यामध्ये बॅटर बेक करण्यासाठी लावलं. तर माझ्याकडे एक ओव्हन आहे, त्यामध्ये बघा अशा प्रकारे अर्धा किलोचे दोन आणि एक किलोचा एक टीन बसतो आणि अर्धा किलोचे म्हटले तर चार टीन बसतात. तर अशा पद्धतीने मी दोन अर्धा अर्धा किलोचे टीन आणि एक हा एक किलोचा टीन यामध्ये बॅटर बेक करण्यासाठी ओव्हनमध्ये लावून दिलं. तर ओव्हनमध्ये आपण ज्यावेळी बॅटर बेक करण्यासाठी लावतो त्यावेळी एक बॅटर बेक होण्यासाठी जेवढा टाईम लागतो तेवढाच टाईम चारही बॅटर बेक होण्या म्हणजेच इथे मी ओव्हनमध्ये तीन टीन बेक करण्यासाठी लावले होते आणि ते सुद्धा अर्ध्या तासामध्ये बेक झाले. आणि हे जे बेक झालेले केक आहेत ते मी थंड होण्यासाठी साईडला ठेवले आणि लगेच त्याचं आयसिंग करून घेतलं. आणि अर्ध्या तासानंतर बेक झाल्यानंतर फॅनखाली फक्त पाच ते दहा मिनिट मी हे टीन ठेवून दिले आणि लगेच ते थंडसुद्धा झाले आणि लगेच मी आयसिंग करून घेतलं. तर या केकचं आयसिंग करण्यासाठी मला प्रत्येक केकसाठी फक्त पंधरा मिनिट लागले आणि प्रत्येक केकचं आयसिंग झाल्यानंतर लगेच मी सर्व केक फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि त्यानंतर वन बाय वन डेकोरेशनसाठी केक घेतले. त्यापैकी पहिला जो मी डेकोरेशनसाठी केक घेतला तो रसमलाई फ्लेवरचा केक होता. तर हा अर्धा किलोचा रसमलाई फ्लेवरचा केक होता. तर त्यावर अशा प्रकारे स्प्रिंकल मी पसरवून दिले आणि त्याचबरोबर खालच्या बाजूला अशा प्रकारे डिझाईन काढले आणि वरच्या बाजूला सुद्धा काही फ्लॉवर्स काढून घेतले. आणि ऑर्डर अर्जंट असल्यामुळे आणि केकसुद्धा सेट व्हायचा होता त्यासाठी मी अशा प्रकारे सिंपल डिझाईन चूज केली आणि फक्त पाच मिनिटांमध्ये ही डिझाईन तयार होते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारची डिझाईन नक्की ट्राय करून बघा. आणि शेवटी केकला शाईन येण्यासाठी अशा प्रकारची जी इडिबल चमकी आहे ती सुद्धा मी केकवरती टाकून दिली आणि केक हा फ्रीजमध्ये ठेवून दिला.
आणि लगेच मी दुसरा केकसुद्धा डिझाईनसाठी घेतला. तर हा cake अर्धा किलोचा होता आणि हा चॉकलेट फ्लेवरचा ब्लॅक फॉरेस्टमध्ये cake बनवायचा होता. तर हा ब्लॅक फॉरेस्टमध्ये cake बनवायचा असल्यामुळे माझ्याकडे अशा प्रकारची ही ब्लॅक कलरची चॉकलेटची शेव होती, ती वरच्या बाजूला अशा प्रकारे पसरवून दिली. आणि अशा पद्धतीने या शेवच्या साईडलाच अशा प्रकारचे फ्लॉवर्स काढून घेतले आणि त्या चॉकलेटच्या शेवनी खालच्या बाजूला सुद्धा अशा प्रकारे मी बॉर्डर काढून घेतली. आणि ही सुद्धा मी एकदम सिंपल अशी डिझाईन चूज केली आणि हा सुद्धा पाच मिनिटांमध्ये cake डिझाईन करून तयार झाला. आणि cake ला अजून थोडी शाईन येण्यासाठी अशा प्रकारची जी एडिबल चमकी आहे ती सुद्धा मी या केकवरती टाकून घेतली. त्याचबरोबर रेड कलरचे शुगर बॉल्ससुद्धा अशा प्रकारे ठेवून दिले. आणि पुढच्या पाच मिनिटांमध्ये या cake चं सुद्धा मी डिझाईन तयार केला आणि cake फ्रीजमध्ये ठेवून दिला. आणि त्यानंतर एक किलोचा जो मी चॉकलेट फ्लेवरचा cake बनवला होता तो सुद्धा मी डिझाईन करण्यासाठी बाहेर काढला. आणि त्यावरती अशा प्रकारे cake च्या साईडला लाईन्स काढून घेतल्या होत्या आणि त्यावरती गोल्डन कलरची जी शेव आहे ती पसरवून दिली आणि वरच्या बाजूला ब्लॅक कलरची शेव पसरवून दिली. आणि त्याचबरोबर वरच्या बाजूला अशा प्रकारचे फ्लॉवर्स काढून घेतले. आणि cake च्या खालच्या साईडला सुद्धा त्याच नोझलने मी स्टार नोझलने अशा प्रकारे स्टार्स काढून घेतले. आणि पुढच्या पाच मिनिटांमध्ये या cake ची सुद्धा सिंपल अशी डिझाईन मी काढून घेतली. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, म्हणजेच सुरुवातीपासून मला या cake साठी किती टाईम गेला ते बघूया. तर cake बेक करण्यासाठी अर्धा तास, तीनही cake चं फिनिशिंग करण्यासाठी पंधरा पंधरा मिनिट म्हणजे पाऊण तास आणि तीनही cake चं डेकोरेशन करण्यासाठी प्रत्येक cake साठी पाच मिनिट म्हणजेच मला पंधरा मिनिट लागले. म्हणजेच cake बेक करण्यापासून ते डेकोरेशन करेपर्यंत मला दोन तास लागले. तुम्ही सुद्धा जर सुरुवातीलाच अशा प्रकारे सर्व प्लॅनिंग करून cake बनवले तर जास्त टाईम लागत नाही आणि मेन म्हणजे जास्त पसारा न होता आपण सहज cake बनवू शकतो. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.